वर्ष पुढे सरकत जात आहेत. 2025 आलं. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण कोरोना व्हायरस येऊन 5 वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजेच अर्ध दशक. तुमचं वय जर 30च्या पुढचं असेल तर तुम्हालाही माझ्यासारखं वेळेच्या अस्थिरतेची भनक लागलेली असेल. कोरोना आधीही एक भीतीचं वातावरण 2012 साली आलं होतं. 2012चा काळ मला स्पष्टतेने आठवतो, जेव्हा आपण सगळी लोक जगबुडी येणार या भीतीने अगदी भयावह झालो होतो. आता आज जरी त्याची आठवण काढली तरी 2012 जाऊन आज जवळजवळ 13 वर्ष होतील. त्या वर्षाच्या आसपास जन्मलेली मुलंही आज मोठी झालेली पाहून मी वृद्ध झालो की काय असं मला प्रश्न पडायला लागतो. कित्येक लोकांची इंजिनिअरिंग कंप्लीट झाली, लग्न झाली, त्यांनी गाड्या घेतल्या, घरं घेतली. त्यासोबतच एक भावी पिढी आहे ज्यांनी नुकतीच वयाची 18 वर्षे पूर्ण केलेली आहेत आणि जी आयुष्याच्या या रंगबिरंगी प्रवासासाठी आता सज्ज झालेली आहेत. आणि राहिलेली पिढी जी आपल्या आधीची होती त्यांचीही आयुष्याविषयी काही प्रश्न अनुत्तरित राहून गेलेली आहेत. आयुष्य आणि वेळेविषयीच्या याच प्रश्नांविषयी आज आपण सखोल विचार करणार आहोत. नमस्कार, माझं नाव omkardange आणि Stoicvichar मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सेनेका सोबतही असंच झालं होतं. ते असंच त्यांच्या गावी त्यांच्या जुन्या घराची पाहणी करायला गेलेले असताना त्यांना असं दिसून आलं की त्यांचं घर जरी ते दगडी बांधकामाने बनलेलं असलं तरी ते आता मोडकळीस आलेलं होतं. तिथली झाडं भली मोठी होऊन वाकडी तिकडी झालेली होती. या सगळ्या गोष्टींकडे पाहून सेनेकांनी त्यांच्या प्रॉपर्टी मॅनेजरला धारेवर घेतलं. तो सगळ्या त्यांच्या पूर्वजांच्या शपथा घेऊन सांगू लागला की तो सगळ्या झाडांना नियमितपणे खत आणि पाणी देतो, बंगल्याची पूर्ण काळजी घेतो, पण ती इमारतच आता वृद्ध झाल्याने आता त्याचं काही करता येणार नाही. तेव्हा सेनेका यांना प्रश्न पडला की जे दगडी काम माझ्या वया इतकं जुनं आहे तेच एवढं मोडकळीस आलंय तर आता माझं कसं होणार? सेनेका म्हणतात की या इमारतीने मला बरंच काही शिकवलेलं आहे. प्रत्येक वळणावर हिने मला माझं वाढतं वय माझ्या समोर आणलेलं आहे. पण असं असलं तरी आपण आपल्या वाढत्या वयाचा आनंदाने स्वीकार केला पाहिजे. प्रत्येक फळ सडून खराब होण्याआधी जास्त गोड लागतं आणि अगदी त्याचप्रमाणे आयुष्याचं आहे. ज्या लोकांनी पूर्ण आयुष्य कठोर परिश्रमात काढलेलं आहे त्यांनी या वृद्धपणाचा योग्य वापर केला तर त्यांनाही या काळात एक वेगळा आनंद, एक वेगळं समाधान मिळू शकेल. हे आयुष्य जगताना सेनेका आपल्याला एक खूप सुंदर वाक्य आठवून देतात. ते वाक्य म्हणजे एक दिवस हा सगळ्या दिवसांसमान असतो.
याचं विश्लेषण देताना ते म्हणतात की एखाद्या व्यक्तीचं आयुष्य हे एका वर्तुळासारखं असतं, जिथे त्याचा जन्म होतो आणि शेवटाला ते वर्तुळ पूर्ण होते. आता ह्या वर्तुळाने छोट्या छोट्या इतर वर्तुळांनाही त्यात समावून घेतलेलं आहे. आता ह्या छोट्या छोट्या वर्तुळात एक वर्तुळ तुमच्या किशोरावस्थेचं आलं आणि दुसरं तुमच्या प्रौढावस्थेचं आलं, एखादं तुमच्या बालपणाचं आलं. आता या सगळ्या वर्तुळांना एकत्र केलं तर एखाद्याचं आयुष्य पूर्ण बनतं. आता याच दृष्टीने जर आपण एका दिवसाकडे पाहिलं तर एक दिवसही सुरुवातीपासून पूर्णपणे शेवटाकडे येतो, म्हणजेच सकाळपासून पूर्ण रात्र होईपर्यंत. आणि जेव्हा आपण रात्री विश्रांतीसाठी जातो तेव्हा त्या दिवसाची समाप्ती होते. यामुळे सेनेका म्हणतात की प्रत्येक दिवसाच्या शेवटी जेव्हा आपण विश्रांतीला जाऊ तेव्हा स्वतःला आपण असं म्हटलं पाहिजे की मी जगून घेतलेलं आहे, मी ही शर्यत पळालो आहे जी नशिबाने माझ्यासाठी निवडली होती. जर देव आपल्याला उद्याचा दिवस देणार असेल तर आपल्याला तो आनंदाने स्वीकारायला हवं. मित्रो, आपण आयुष्य जगताना भविष्यातल्या कित्येक योजना आखताना कधी कधी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायला लागतो. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला वर्तमान, आजचा दिवस. या आजच्या दिवसाची सुरुवात होताना नेहमी आपल्याला एक नवीन जन्म मिळालाय असं आपल्याला समजलं पाहिजे आणि दिनचर्येस सुरुवात केली पाहिजे. आणि जेव्हा पूर्ण दिवस खर्च करून आपण रात्री विश्रांतीस येऊ तेव्हा मी माझं आयुष्य जगून घेतलंय या विचाराच्या संतुष्टतेने जेव्हा आपण जाऊ तेव्हा दुसऱ्या दिवशी आपल्याला एक नवीन जन्म घेतल्यासारखं किंवा नवीन संधी मिळाल्याचा योग आपल्याला दिसून येईल. आपल्या भविष्यात जर आपल्याला काही बदलाव करायचा असेल तर आधी आपल्याला आपलं वर्तमान नीट करावं लागेल. कुणाला पैशाची सेव्हिंग करायची असते, कुणाला वेट लॉस करायचं असते. ह्या भविष्यातल्या मोठमोठ्या ध्येयाची प्राप्ती खरंच करायची असेल तर आपल्याला आपल्या वर्तमानाकडे पूर्ण लक्ष केंद्रित करायला हवं. आपल्या आयुष्याची रचना करत असताना आपण काही विचारधारा आपल्या नजरेसमोर ठेवून चालत असतो, तेव्हा कधी कधी आपल्या नजरेत असे विचार आपल्या समोर मांडले जातात जे आपल्याला खूप पटण्यासारखे आहेत, पण तरी ते आपण आत्मसात करण्यासाठी मागे पुढे पाहतो. आणि त्यामागचं कारण हे असतं की ते विचार एका विरोधी विचारसरणीच्या लोकांचे असतात. पण सेनेकाकडे जर आपण पाहिलं तर वेळोवेळी एपिक्युरस हे जे तत्वज्ञानी होते यांचे विचार मांडताना दिसतात. एपिक्युरस ह्यांचे विचार हे स्टोइसिझमच्या अगदी विरोधी होते, पण तरी सेनेका त्यांच्यातल्या काही पटणाऱ्या गोष्टी ह्या स्वतः कोट करताना दिसतात. आणि त्याचसोबत असंही म्हणतात की जे काही सत्य आहे ते माझं आहे. काही लोक असतात जी प्रतिज्ञा अगदी शब्दशः जशास तशी म्हणत असतात आणि काय म्हणल्या जातंय यापेक्षा ते कुणी म्हटलंय याकडेच त्यांचं जास्त लक्ष असतं. पण त्यांना लक्षात घेतलं पाहिजे की सर्वोच्च म्हणी या सार्वत्रिक आहेत. त्यामुळे मित्र हो, जेव्हा आपल्यासमोर असे सुंदर विचार कधी येत असतील तर त्यांना संग्रहित करणं हे खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा तुमच्यासमोर असे सुंदर विचार येतील तेव्हा तुम्हाला त्यात लॉजिक आहे का हे पाहिलं पाहिजे. आणि जर तुम्हाला लॉजिक दिसत असेल तर तेव्हा तुम्हाला ते आत्मसात करण्यापासून स्वतःला रोखून ठेवलं नाही पाहिजे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही दुसऱ्या गटातील सुंदर विचारांना आत्मसात करत असता त्याचप्रमाणे तुमच्या गटातील अविचारांना म्हणजेच वाईट विचारांना त्यागून द्या. कारण ज्यात तर्कच नाही अशा गोष्टी करत जगणे म्हणजे आयुष्य व्यर्थ गेल्यासारखं होईल. धन्यवाद.